नमस्कार मैत्रिणींनो, नेहाच रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण फ्लॉवरची सुकी भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. बिना कांदा टोमॅटो वापरता. रोज रोज कांदे टोमॅटो कापून कापून कंटाळा आला तर डायरेक्ट ही flowerchibhaji एकदम फटाफट होते बिना कांदा टोमॅटो वापरता. चला तर मग फ्लॉवरची सुकी भाजी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल.
flowerchi सुकी भाजी करायला हा पाव किलो फ्लॉवर घेतला आहे. त्यात मी मीठ घातलं आहे, एकदम बारीक साफ करून घेतला आहे तोडून, आणि मीठ टाकून भिजत घातलेला पंधरा मिनटं. आता ह्याला आपण स्वच्छ धुवून काढूया. आणि एक बटाटा पातळ लांबडा असा कापून घेतला आहे, असा लांबट कापून घ्यायचा आहे बटाटा. चाळणीवर काढून घेऊया सर्व फ्लॉवर, पाणी नितळून घ्यायचं आहे. कढईवर गॅसवर ठेवले, कढई आपली तापली आहे, त्यात तेल टाकूया एक चमचा. एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली, त्याच्यावर जिरं पण टाकायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि फ्लॉवर टाकायचे. फ्लॉवर टाकला आहे, आता त्याच्यावर बटाटे टाकते, हळद टाकते, त्याच्यावरच मीठ घालायचं आहे चवीनुसार. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स केले आहे मी. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे, तर ते वाफेवर फ्लॉवर आपली चांगली शिजेल. मीठ टाकलं आहे त्याच्यामुळे, मिठाच्या पाण्याने. झाकण काढून जरा चेक करूया. मीठ घातल्यामुळे फ्लॉवरला आपल्या पाणी सुटले, बटाटा पण शिजला आहे आपला. फ्लॉवर थोडा शिजायचा आहे, थोडा वेळ झाकून ठेवूया. दोन मिनटं झाली आहेत. आता यात आलं लसणीची पेस्ट टाकली मी एक चमचा, ते मिक्स करून घेऊया. हे लाल तिखट आहे, एक चमचा घेतला आहे, ते टाकायचं आहे. हा गरम मसाला आहे, छोटा एक चमचा घेतला आहे. आलं लसूणच्या पेस्टमध्ये आपली मिरची आहे म्हणून कमी घातलं आहे मी तिखट. हे धने पावडर आहे एक चमचा. हे जिरा पावडर आहे, दरदरीतच आहे थोडी पिसलेली. हां हा गूळ टाकायचा आहे थोडा, सुपारी एवढा.
गूळ टाकला आहे, मग त्याच्यासाठी आंबट पाहिजे, मग आमचूर पावडर घेतले छोटा एक चमचा, नाहीतर भाजी झाल्यावर तुम्ही एक लिंबू पण अर्ध पिळू शकता, त्यात लिंबू पण टाकू शकता. हे सर्व मिक्स करून परत झाकून ठेवूया आपण, म्हणजे आपला गूळ पण छान वितळेल. छान सर्व भाजी मिक्स करून घेतले. आता एक मिनटं झाकून ठेवते मी, म्हणजे आपला गूळ छान वितळेल. दोन मिनटं झाली आहेत, आता आपला गूळ वितळला काय बघूया आपण. एक मिनटं ठेवूया. गूळ पण आपला छान वितळला आहे, फ्लॉवर पण छान शिजला आहे. त्यात आपण हे खोबरं घालूया, एक दोन चमचेच आहे, आणि ही कोथिंबीर आहे ती टाकूया थोडी. मिक्स करून घेऊया हे सर्व. रेडी आहे आपली भाजी सर्विंगसाठी. एकदम झटपट पाच मिनिटात होते ही भाजी. गरमागरम flowerchibhaji आपली रेडी आहे. रेडी आहे आपली flowerchibhaji. कशी वाटली तुम्हाला ही सुकी फ्लॉवरच्या भाजीची झटपट रेसिपी? कमेंटमध्ये मला नक्की कळवा.